अरे, आपण सगळेच दिवसातला कितीतरी वेळ मोबाईलवर घालवतो, बरोबर ना? पण जरा विचार करा, तोच वेळ जर आपल्या अभ्यासासाठी, आपल्या प्रगतीसाठी वापरता आला तर कमाल होईल ना? चला, आज आपण अशाच एका जगात जाऊया जिथे आपला फोनच आपला बेस्ट स्टडी पार्टनर बनतो. हो, अगदी बरोबर विचार करताय. तोच फोन जो कधीकधी आपलं लक्ष भरकवतो, तोच आपल्या यशाचा सर्वात मोठा साथीदार बनू शकतो. आणि हे खरं करून दाखवलंय Bridging Brains या जबरदस्त क्विझ प्लॅटफॉर्मने. ह्या ॲपचं मिशन एकदम सोपं आणि तितकंच पॉवरफुल आहे. आपलं जे स्क्रीनवर वेळ घालवणं आहे ना, त्याला जिंकण्याचं साधन बनवायचं. म्हणजे मोबाईल वापरण्याची सवय एका प्रोडक्टिव्ह म्हणजे उपयुक्त शिकण्याच्या अनुभवात बदलायची. चला तर मग बघूया हे नक्की होतं कसं. आणि यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला व्यक्तिशः खूप आवडली, ती म्हणजे भाषेचा अडथळा तो पूर्णपणे दूर केलाय. बघा, अनेकदा चांगलं स्टडी मटेरियल इंग्रजीमध्ये असतं आणि मग मराठी माध्यमातल्या आपल्या मित्रांना खूप त्रास होतो, नाही का? पण Bridging Brainsमुळे हा प्रॉब्लेम आता संपलाय. आता प्रत्येक विद्यार्थी आपल्या मातृभाषेत, आपल्या मराठीत अगदी सहजपणे शिकू शकतो. आणि खरं सांगायचं तर जेव्हा आपण आपल्या भाषेत शिकतो ना, तेव्हा गोष्टी डोक्यात एकदम फिट बसतात आणि कॉन्फिडन्स तर विचारूच नका, तो तर आपोआप वाढतो. हे बघा, अगदी इथे दिसतंय तसं हे ॲप मुळातच मराठी विद्यार्थ्यांसाठी बनवलंय. सगळं काही, प्रत्येक सूचना, प्रत्येक प्रश्न, सगळं आपल्या भाषेत आहे. त्यामुळे शिकणं एकदम सोपं आणि खरंच खूप मजेशीर होऊन जातं. ओके, तर मग पुढचा प्रश्न, इथे शिकायला काय काय मिळतं? तर ऐका, इथे अक्षरशः अभ्यासाचा खजिना आहे. शाळेच्या पुस्तकांपासून ते मोठ्या स्पर्धा परीक्षांपर्यंत सगळं काही एकाच ठिकाणी. जे शाळेत आहेत, म्हणजे पाचवी ते दहावीचे विद्यार्थी, त्यांच्यासाठी महाराष्ट्र बोर्डाच्या सिलेबसवर आधारित हजारो प्रश्न आहेत. म्हणजे शाळेच्या अभ्यासाची प्रॅक्टिस एकदम जोरदार होते. आणि हे फक्त शाळेपुरतं मर्यादित नाहीये. जे एन एम एम एस किंवा पाचवी आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षांची तयारी करतायत, त्यांच्यासाठी तर खास डेडिकेटेड सेक्शन्स आहेत. अरे थांबा, अजून आहे. पोलीस भरतीची तयारी करणारे असोत किंवा अगदी एम पी एस सी सारख्या मोठ्या परीक्षा देणारे, सगळ्यांसाठी इथे तयारीची सोय आहे. म्हणजे खरंच सगळं काही एकाच ठिकाणी. आणि प्रश्नांची संख्या ऐकाल ना तर थक्क व्हाल. पोलीस भरती आणि एम पी एस सी या दोन्ही विभागांमध्ये प्रत्येकी वीस हजारांपेक्षा जास्त प्रश्न आहेत. म्हणजे विचार करा, सराव करताना प्रश्न संपण्याचा प्रश्नच येत नाही. पण सारखा अभ्यास अभ्यास कधीकधी बोरिंग वाटू शकतं, बरोबर ना? इथेच तर Bridging Brainsची खरी जादू सुरू होते. त्यांनी अभ्यासालाच एक खेळ बनवलाय, ज्याला Gamification म्हणतात. त्यामुळे अभ्यास कधीच कंटाळवाणं वाटत नाही. मी जेव्हा जॉईन केलं तेव्हा मला सुरुवातीलाच सहाशे कॉइन्स फ्री मिळाले. वाह, म्हणजे सुरुवातच एकदम धमाकेदार होते. हे कॉइन्स वापरून आपण वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेऊ शकतो. अभ्यासात अजूनच मजा येते.
आणि आपली प्रगती आपल्याला नेहमी डोळ्यांसमोर दिसते. होम स्क्रीनवरच रँक, कॉइन्स आणि आपला स्कोर सगळं काही दिसतं. रोज स्वतःला पुढे जाताना पाहण्यापेक्षा मोठी मोटिवेशन काय असू शकते, नाही का? इथे डेली, मंथली आणि ऑल टाईम लीडरबोर्ड्स पण आहेत. म्हणजे फक्त स्वतःशीच नाही, तर हजारो विद्यार्थ्यांसोबत एक हेल्दी कॉम्पिटिशन करता येते. आणि आपलं नाव त्या लीडरबोर्डवर वरवर जाताना पाहण्याचा अनुभव, तो तर एकदम भारी असतो. आपण आपल्या फ्रेंड्ससोबत ग्रुप बॅटल करू शकतो किंवा वन वर्सेस वन बॅटलमध्ये थेट कोणालाही चॅलेंज करू शकतो. त्यामुळे एकट्यानं अभ्यास करण्याऐवजी तो एक सोशल आणि मजेशीर अनुभव बनतो. आणि इतकंच नाही, प्रत्येक माइलस्टोनवर dashing debut, Brainiac, ultimate player असे मस्त बॅजेस मिळतात. प्रत्येक बॅच म्हणजे आपल्या मेहनतीची एक छोटीशी पावती असते, जी पुढच्या मोठ्या विजयासाठी आत्मविश्वास देते. आता वळूया प्रॅक्टिकल गोष्टींकडे. Bridging Brains मध्ये अभ्यासावर आपलं पूर्ण कंट्रोल असतं. आपल्या गरजेनुसार आणि वेळेनुसार सराव करण्याची पूर्ण फ्रीडम आहे. यातलं एक भारी फीचर आहे सेल्फ चॅलेंज. इथे आपण स्वतःची टेस्ट स्वतःच तयार करू शकतो. आपला विषय निवडायचा, किती प्रश्न पाहिजे ते ठरवायचं, टाइम लिमिट सेट करायचं आणि बस, स्वतःलाच चॅलेंज करायचं. आपल्या स्पीडने शिकण्याचा हा बेस्ट मार्ग आहे. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट काय आहे माहितीये? आता अभ्यासासाठी एका जागी बसून राहायची गरज नाही. प्रवासात असो, छोट्याशा ब्रेकमध्ये असो किंवा अगदी चहा पिता पिता सुद्धा प्रॅक्टिस करता येते. यालाच म्हणतात चालता बोलता शिक्षण. तर थोडक्यात सांगायचं झालं तर Bridging Brains का खास आहे? कारण इथे आपण पूर्णपणे मराठीतून शिकतो. शाळेपासून ते एम पी एस सीपर्यंत कोणत्याही परीक्षेची तयारी होते, स्पर्धा करता येते, रिवॉर्ड्स मिळतात आणि रँक वाढवता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कधीही कुठेही अभ्यास करता येतो. Bridging Brains हे फक्त एक ॲप नाहीये, तर ते एक आनंददायी, सर्वांसाठी सोपं आणि स्मार्ट शिक्षणाच्या दिशेने एक मोठं पाऊल आहे, एक चळवळ आहे. याचाच अर्थ आता दर्जेदार शिक्षण आपल्या बोटांच्या टोकावर आहे, तेही आपल्या भाषेत. तर मग पुढचं चॅलेंज वाट बघतंय. आपण तयार आहोत का? विचार करा, आपला फावला वेळ कितीतरी मोठा बदल घडवू शकतो. तर मग पुढच्या आव्हानासाठी तयार व्हायचे ना?